नमस्कार, Aastha Marathi Recipeमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. सर्वात प्रथम माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण दीपावलीनिमित्त बत्तासे अगदी घरच्या घरी कसे बनवायचे हे पाहणार आहोत. यासाठी सर्वप्रथम एका डिशमध्ये आपण थोडीशी पिठी साखर पूर्ण स्प्रेड करून घेतलेली आहे. आता इथे कोणत्याही वाटीचं मेजरमेंट घ्यायचं आहे तुम्ही. इथे एक वाटीभर साखर घेतलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे आपण फक्त पाणी टाकणार आहोत. गॅसवर ठेवले पातेलं, यामध्ये आपण पाणी टाकून मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण हे हलवून घ्यायचं आहे मिश्रण, की जेणेकरून ते तळाला लागणार नाही आणि करपणार नाही साखर आपली. जसं जसं आपण ती व्यवस्थित मिक्स होत चालते तसं तशी ती साखर मेल्ट होत चालते. बघा इथे साखर छान अशी थोडीशी मेल्ट झालेली आहे. पूर्ण साखर मेल्ट झाली की तिला असं थोडंसं फेस यायला लागतोय. ते गॅस इथे जोरात करायचाच नाही आपल्याला, मीडियम गॅसवरच करायचं आहे. पूर्ण साखर आपली मेल्ट झालेली इथे पाहू शकता. आता ह्या स्टेजला खूप जास्त वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचं नाही आहे. तर ह्या स्टेजला गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि यामध्ये एक पाव चमचा आपण खाण्याचा सोडाखार टाकायचा आहे. आपण जे विकतचे आणतो यामध्ये हायड्रो किंवा रंगकाट हे टाकलं जातं त्याला व्हाईट रंग येण्यासाठी. तर इथे आपण हे घरच्या घरी तयार करत आहोत आणि पूर्ण हायजेनिक. तर यासाठी आपण खाण्याचा सोडाखारचा वापर केला आहे. आता इथे गॅस बंद करून दिलेला आहे. आपण मिश्रण एकदा ढवळून घेतलं आहे आणि ज्या ताटामध्ये आपण पिठी साखर टाकलेली होती त्यावर आपण हे तुम्हाला छोट्या साईजचे किंवा मोठ्या साईजचे हवे तर हा पाक आपण यावर टाकून घ्यायचा आहे. बघा इथे आपल्याला कुणाला मदत हवी असेल तर तुम्ही इथे दुसरं कोणाची मदत पण घेऊ शकता, कारण ही प्रोसेस आपल्याला खूप झटपट अशी तयार करायची असते. कारण खूप वेळ झाला तर इथे हा जो पाक आहे तो पूर्ण घट्ट व्हायला सुरुवात होते. जर इथे पाक तुमचा घट्ट झाला तर अशा वेळेस परत एखाद चमचा पाणी टाकायचं आणि थोडंसं गरम करून घेतलं की पुन्हा आपलं हा व्यवस्थित पाक तयार होतो. तुम्ही यामध्ये कुठलाही रंग किंवा व्हाईट ठेवायचे तर व्हाईट पण ठेवू शकता. बघा यामध्ये मी थोडासा नॉर्मल येल्लो कलर टाकलेला आहे. मग आपण सर्व टाकून घेतलेलं आहे चमच्याच्या साहाय्याने पूर्ण. अगदी झटपट असे हे तयार होतात. सुरुवातीचे आपण दुसरे जोपर्यंत टाकत आहे तोपर्यंत सुरुवातीचे अगदी सेट झालेले असतात. बघा इथे तुम्ही पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ते सेट होऊन जातात. आपले हे पूर्ण झाले तर यामध्ये मी थोडंसं केसरी फूड कलर टाकून थोडेसे आपण ते पण बनवणार आहोत. तर इथे बघत पाहू शकता अगदी छान असे आपले हे सेट झालेले आहे आणि रंग देखील छान आलेला आहे. तर याच पद्धतीने मी थोडेसे केशरी कलरचे देखील तयार करून घेतलेले आहे. अगदी सुंदर असे आपले हे तयार झालेले आहे आणि हाताने तोडले तरी अगदी. आणि शिवाय हे कसं मार्केट रंगकाट किंवा हायड्रो हे केमिकलयुक्त खाण्यापेक्षा आपलं घरगुती हे कधीही चांगलंच की नाही. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.